बजरंग दलाचे प्रमुख सन्माननीय दिनेश पाटीलजी, हिंदू समाज पार्टीच्या महिला आघाडीच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षा सन्माननीय उज्ज्वलाताई घाटे, माझे दुसरे सहकारी मित्र सन्माननीय अजय राठोडजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांनी मुंबईच्या लोकसभा मतदारसंघातून हिंदू समाज पार्टीच्या वतीनं लोकसभा निवडणूक लढवली असे आमचे भरत शहाजी, प्रकाश सावलाजी, बिपिन शहाजी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर बसलेले हिंदू समाज पार्टीचे आणि शिवा संघटनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम मी माझ्या वतीनं आणि शिवा संघटनेच्या राष्ट्रीय शाखेच्या वतीनं आणि त्याचबरोबर सेवा जनशक्ती पार्टीच्या वतीनं हिंदू समाज पार्टीच्या भावी कार्यासाठी सन्माननीय मनोज तिवारीजी यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्यांच्या या कामाची सुरुवात एका नव्या तेजाने महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकांच्या समोर होती आहे. मित्र हो, इथं उल्लेख झाला, आमच्या दिनेश भाईने उल्लेख केला, या हिंदू समाज पार्टीची स्थापना एकोणीसशे ब्याण्णव ला झाली. उत्तर प्रदेशामध्ये कैलासवासी कमलेशजी तिवारी यांनी या पार्टीची स्थापना केली आणि आपण सर्वजण जाणता, एकोणीसशे ब्याण्णव ला जेव्हा हिंदू समाज पार्टीची स्थापना झाली तेव्हा देशामध्ये भारतीय जनता पार्टी ही मायक्रोस्कोपिक सुद्धा नव्हती आणि त्या कालखंडामध्ये हिंदुत्वाचा एजेंडा घेऊन उत्तर भारतामध्ये, उत्तर प्रदेशामध्ये हिंदू समाज पार्टीची स्थापना करणारे कमलेशजी आणि त्यांनी रोवलेला हा झेंडा उत्तर भारतामध्ये पसरतो आहे हे बघितल्याच्या नंतर त्याचाही उल्लेख या ठिकाणी झाला. दोन हजार एकोणीस ला कैलासवासी कमलेशजी तिवारी यांची निर्घृण हत्या झाली आणि म्हणून अनेकांना असं वाटलं होतं की आता हिंदू समाज पार्टी ही थांबेल, ही संपेल, परंतु बांधवांनो, कमलेशजींच्या हत्येच्या नंतर सुद्धा त्यांच्या सौभाग्यवती श्रीमती किरण कमलेशजी तिवारी यांनी जी कमान हातामध्ये घेतली आणि उत्तर भारताच्या बरोबरीने जिथं महाराष्ट्रामध्ये मुंबईला देशाची आर्थिक राजधानी म्हणतात, त्या मुंबईच्या शहरातून या पार्टीची कामाची सुरुवात व्हावी म्हणून एक नवीन उमदा तरुण त्यांच्या हातामध्ये या पार्टीची महाराष्ट्र राज्याची सूत्र सोपवली आणि आमचे मनोज तिवारी यांना हिंदू समाज पार्टीचं महाराष्ट्राचं अध्यक्षपद दिलं. अध्यक्षपद दिल्याच्या नंतर खरं तर फार कमी काळामध्ये, अत्यंत कमी काळामध्ये पार्टी, कुठलीही राजकीय पार्टी असेल, ती फक्त बोलण्यासाठी नाही तर ती निवडणुका लढवण्यासाठी असते. आणि म्हणून जबाबदारी महाराष्ट्र राज्याचे प्रमुख म्हणून या पार्टीची आल्याच्या नंतर मनोज तिवारींनी मोठी हिंमत केली, धाडस केलं. मत किती पडले याला मी महत्व देणार नाही, परंतु या मुंबई शहरामध्ये लोकसभा दोन हजार चोवीस ला आमच्या भरत शहा सारख्यांचा तरुण कार्यकर्त्यांना लोकसभेची उमेदवारी देऊन निवडणुकीच्या मैदानात उतरवलं. आणि मला आठवतं, मत जरी कमी पडले, हरले तरीही जिंकणाऱ्याच्या नाकात दम आणायचं काम आमच्या भरत शहानी आणि मनोज तिवारीने सुद्धा केलं. जिथं ओळख निर्माण करायची असते, ज्याला आपण न्यूसन्स व्हॅल्यू म्हणतो, जोपर्यंत तुम्ही न्यूसन्स व्हॅल्यू क्रिएट करत नाही, निर्माण करत नाही, तोपर्यंत तुमच्या पक्षाला कोणी विचारत नाही. आणि हिंदू समाज पार्टीची धास्ती या देशातल्या ज्या राजकीय पक्षांनी हिंदूंचा ठेका घेतला आहे अशा पक्षांना आहे. गणेशजी, या पक्षांना आम्ही हिंदूचे ठेकेदार आहोत असं वाटतंय, त्यांना हिंदू समाज पार्टीची भीती वाटते. आणि म्हणून एकच निवडणूक झाली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हिंदू समाज पार्टीच्या वतीनं या मुंबई शहरामध्ये चार उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरवले. त्यातले भरत शहा सगळ्यांनी आपण मीडियावर, टीव्हीवर बघितले असतील. विजय झाल्याच्या नंतर सुद्धा विजयाचं प्रमाणपत्र आनंदानं घेऊन जाण्याची ऐपत निवडून आलेल्या उमेदवारांमध्ये, खासदारांमध्ये नव्हती. त्याला व्यसन घालण्याचं काम सुद्धा हिंदू समाज पार्टीच्या भरत शहानी करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून बांधवांनो, पार्टीची किंवा राजकीय पक्षाची धोरणं ही जरूर आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये दोन महिन्यावरती विधानसभेच्या निवडणुका आहेत. महाराष्ट्रात काय होईल त्यापेक्षा मुंबईत काय होणार आहे याकडे हिंदुत्वाचा ठेका घेतलेल्या पक्षांचं बारीक लक्ष आहे. आणि म्हणून इथं ज्या परिसरात आपण हा कार्यक्रम घेतो आहोत तो परिसर म्हणजे बोरिवली किंवा कांदिवली परिसर आहे. या भागामध्ये जिथं हिंदुत्वाचा ठेका घेऊन काम करणारी, सत्ता भोगणारी जी पार्टी आहे त्यांना आजच भीती वाटते की हिंदू समाज पार्टीचा कार्यकर्ता मेळावा आज मुंबईमध्ये होतोय, काय होणार? अनेकांचं बारीक लक्ष आहे. इथं किती जण बसलो, तिथं बसलेली सगळी पदाधिकारी बसलेली आहेत आणि आपल्या माध्यमातून बारीक लक्ष ठेवणारी सुद्धा सत्ताधारी लोक या ठिकाणी आहेत. आणि म्हणून मनोजजी आपल्याला धोरण स्वीकारावं लागेल. माझ्या पक्षाच्या बाबतीमध्ये म्हणाल तर मी एकोणीसशे सत्याऐंशी पासून म्हणजे जवळपास चाळीस वर्ष मी शिवसेनेमध्ये होतो. महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाचा झेंडा घेऊन आदरणीय कैलासवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं. परंतु अलीकडच्या काळामध्ये जेव्हा कैलासवासी बाळासाहेब ठाकरे आपल्यातून गेले तेव्हा पार्टी सुद्धा कमर्शियल झाली आणि मग जिथं कमर्शियल पार्टी होते तिथं स्वाभिमानी कार्यकर्ता राहू शकत नाही. आणि मग याच्या बरोबरीने मी आपल्याला सांगेल, महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे शहाण्णव ला मी शिवा संघटनेची स्थापना केली. महाराष्ट्रामध्ये आज तीस वर्ष शिवा संघटनेच्या माध्यमातून प्रचंड मोठं काम महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर पाच राज्यामध्ये, किंबहुना शिवा संघटनेचं काम भारताच्या बाहेर श्रीलंका आणि लंडनमध्ये सुद्धा चालू. अनेक विचाराची संघटना, केडरवेज संघटना, जसं आमचे दिनेश भाई आंतरराष्ट्रीय बजरंग दलाच्या माध्यमातून नुकतीच सुरुवात केली आणि ही पताका विचाराच्या ताकदीवर, विचाराच्या बळावर महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर देशभरामध्ये अवघ्या कमी काळामध्ये नेण्याचं काम केलं. त्याच पद्धतीनं शिवा संघटना सुद्धा स्थापना महाराष्ट्रात झाली, परंतु महाराष्ट्राच्या बाहेर पाच राज्यामध्ये, दोन देशामध्ये शिवा संघटना आज काम करते आहे. या शिवा संघटनेच्या महाराष्ट्रात तीन हजार गावांमध्ये शाखा आहे, देशामध्ये पाच हजार शाखा आहेत, दोन लाखापेक्षा जास्त आमचे पदाधिकारी आहेत. आपण मी आता दिनेशजींना, मला वाटतं मी मनोजींना दाखवलं, आमचा पदाधिकारी इथे बसलेला असं कधी शांत बसणार नाही, कसलेला निसलेला कार्यकर्ता असतो. आणि इथे जो सत्कार झाला तो ताबडतोब सोशल मीडियावरती गेला, दोन लाख लोकांपर्यंत पोहोचला. ही जी ताकद आहे, नेटवर्किंग आहे.
ही जी ताकद आणि ही नेटवर्किंग आहे ती आपल्याला उभा करावी लागेल. आणि महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये शिवा संघटनेच्या माध्यमातून आणि राजकीय पक्ष म्हणून शिवसेनेमध्ये काम करताना आम्ही कधीही आमचा स्वाभिमान गहाण टाकला नाही. आम्ही कधीही कुठं झुकलो नाही, वाकलो नाही, तत्वाला कधी मुरड घातली नाही. आमच्या तत्वाला धरून आम्ही या राज्यामध्ये आणि देशामध्ये काम करत आलो. कुठलीही तडजोड आम्ही केली नाही. जेव्हा तडजोड करायची वेळ आता येत असेल तेव्हा पद आणि प्रतिष्ठेला सुद्धा लात मारायला आम्ही घाबरलो नाही. म्हणून या ठिकाणी स्वाभिमानाने मित्र, राजकीय पक्ष म्हणून काम करण्यासाठी हा पक्षच असावा लागतो. शिवा संघटना ही सामाजिक संघटना आहे. मला आठवत आहे एकोण दोन हजार एकोणीस ला या राज्यामध्ये भाजपच्या सोबत शिवा संघटनेचं आम्ही अलायन्स केलं. जे शब्द आम्हाला भाजपने दिले होते ते पाळले नाही, म्हणून आम्ही काही रडत बसलो नाही. भाजपलाही आम्ही लात मारली. सत्ता तुमच्या घरी असेल आणि आम्ही स्वाभिमानी आहोत आणि म्हणून आम्ही त्याला झिडकारलं. आणि अठ्ठावीस जानेवारी दोन हजार तेवीस ला या राज्यामध्ये आम्ही निवडणुकांच्या मैदानात उतरू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मताचा अधिकार हा सगळ्यांना सारखा आहे. कोण पैसेवाला आहे, गाडीवाला आहे, माडीवाला आहे, मोठा आहे म्हणून त्याला दोन मतं करता येत नाही. सामान्य असेल, गरीब असेल तरी या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला एकच मत देण्याचा अधिकार आहे. आणि आमची मतं जर त्याचं मूल्यमापन करायचं असेल, पक्ष बाजूला काढला तरीही शिवा संघटना म्हणून आमची ऐपत आणि आमची ताकद महाराष्ट्रात तपासायची असेल, या महाराष्ट्रामध्ये वीरशैव लिंगायत समाजाची पंच्याऐंशी लाख लोकसंख्या आहे. या राज्याच्या लोकसंख्येमध्ये नऊ टक्के लोकसंख्या आमची आहे. आणि आम्ही जर ठरवलं तर निवडून येऊ शकतो का नाही मला माहिती नाही, म्हणजे मस्ती करतील त्यांना पाडू शकतो हे आम्ही वेळोवेळी दाखवून दिलं. म्हणून आम्ही शिवा संघटना म्हणून दिलेला शब्द भाजपने पाळला नाही, म्हणून राजकीय आखाड्यात मैदानात उतरायचं ही भूमिका घेऊन शिवा संघटना ही सामाजिक संघटना कायम ठेवून सेवा जनशक्ती पार्टी या नावाची पार्टी आम्ही दिल्लीच्या निवडणूक आयोगामध्ये नोंदणी केली. सेवा हा सेवाभाव आहे आणि सेवावृत्ती जिथं आहे तिथं कोणी त्याच्या विकासाला थांबू शकत नाही. किंबहुना आमचे अजय राठोड या ठिकाणी बसलेले आहेत. खरं तर सेवा हा शब्द जसं सेवा देण्यासाठी प्रसिद्ध आहे, तसा सामाजिक दृष्टीनं सेवा हा शब्द राष्ट्रसंत सेवालाल महाराजांच्या नावातला आहे. आणि म्हणून जो उपेक्षित समाज आहे, जो दुर्लक्षित समाज आहे, या राज्यामधला जो वंचित राहिलेला समाज आहे, त्या समाजाला सोबत घेऊन आपली ताकद एकवटली पाहिजे. फक्त वीरशैव लिंगायतच नाही, अठरा पगड ओबीसी असतील, दीनदलित आदिवासी असतील किंवा जो उपेक्षित समाज असेल, अशा सगळ्या समाजाला घेऊन सेवा जनशक्ती पार्टी या नावाची राजकीय पार्टी आम्ही स्थापन केली. आणि मित्रांनो, पार्टी स्थापन करण्याच्या अगोदरपासून किंबहुना मनोज तिवारीना या हिंदू समाज पार्टीचा महाराष्ट्र अध्यक्ष करण्याच्या अगोदरपासून माझा आणि मनोज तिवारीचा अत्यंत घरगुती संबंध आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन राजकारणाच्या पटलावर सुद्धा आम्ही ताकद एकवटली पाहिजे म्हणून आम्ही निर्णय केला की येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाताना आमचं धोरण ठरलेलं आहे. जिथं आम्हाला भारतीय जनता पार्टीने दगा फटका दिला, धोका दिला आणि त्यानंतर महाविकास आघाडी आमच्या संपर्कात आली आणि जी बोलणी आमची झाली लोकसभेला, त्या लोकसभेत झालेल्या बोलणीप्रमाणे आम्ही महाराष्ट्रभर महाविकास आघाडीला सेवा जनशक्ती पार्टीचा जाहीर पाठिंबा दिला. मित्रो, राजकीय नेत्यांना मी मुद्दाम होऊन सांगितलं की जिथं महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले, या राज्यामध्ये तीस खासदार आले. तीस खासदारांमध्ये बारा खासदार ही लिंगायत समाजाचा पट्टा जिकडे आहे तिथून निवडून आले. मग बघायचं असेल तर लोकसभेच्या मतदारसंघाचे नाव आपल्याला घ्यायचे असतील तर तिकडे वाशिम असेल, वाशिम, हिंगोली, परभणी, जालना, बीड, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, बारामती आणि नगर या पट्ट्यामध्ये एकही खासदार महायुतीचा निवडून आला नाही आणि त्यांना पाडण्यामध्ये, ते महाविकास आघाडीला निवडून आणण्यामध्ये सेवा जनशक्ती पार्टी आणि सेवा संघटनेचा सिंहाचा वाटा. जर आम्हाला कोणी अंडर एस्टिमेट करणार असेल तर आम्ही आमची अवकात दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे आम्ही काल झालेल्या, नुकत्याच झालेल्या लोकसभेला आम्ही सिद्ध करून दिले. आता घोडा मैदान विधानसभेचं समोर आहे. येणाऱ्या दोन महिन्यानंतर होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने दिलेला शब्द पाळला तर जरूर आम्ही सन्मानाने त्यांच्या सोबत राहू, परंतु जर शब्द नाही पाळला तर मनोजजी, शिवा संघटना म्हणजे सेवा जनशक्ती पार्टी आणि हिंदू समाज पार्टी या राज्यामध्ये शंभर पेक्षा जास्त विधानसभेच्या जागा लढवल्याशिवाय राहणार नाही. मला माहिती आहे, शंभर लढवल्या म्हणून शंभर निवडून येणार नाही, जसं आमच्या तुळजापूरच्या मतदारसंघाचा उल्लेख या ठिकाणी झाला, मी स्वतः नांदेड जिल्ह्यातला लोहा विधानसभा लढवणार आहे, किंवा आणखी इकडे बोरिवलीमध्ये किंवा आणखी कुठं वर्सोवामध्ये, पुण्यामध्ये, सोलापूरमध्ये, धाराशिवमध्ये जसं तुळजापूरचं नाव घेत आहात तसाच धाराशिवमध्ये उमरगा मतदारसंघ आहे, जिथं उमरगा विधानसभेला फक्त लिंगायत समाजाची सत्तर हजार मत आहे. आम्ही जर ठरवलं की आमचं मत आमच्या माणसाला, एवढा जरी निर्णय आमच्या समाजाने घेतला तर आमच्या बळावर आमचा आमदार निवडून येतो. एवढी प्रचंड संख्या या मतदारसंघांमध्ये आमची आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात फक्त लिंगायत म्हणून नाही, ओबीसी बहुजनांना सोबत घेऊन, जे विस्थापित आहेत, जे वंचित आहेत, त्या सगळ्यांना सोबत घेऊन जर आम्हाला मैदानात उतरायची वेळ आली तर आम्ही दोन पाच जागेवरती उभा करणार नाही. तुमच्याकडे ते आम्ही जेव्हा बसलो खाजगीमध्ये तेव्हा आमची चर्चा झाली, कोण कोण उमेदवार आले. काळजी करू नका, तीन पक्ष तिकडे, तीन पक्ष इकडे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकीकडे, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार किंवा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकनाथ शिंदे एकीकडे आहे. यांच्याकडे महत्वाकांक्षी आणि पैसेवाल्यांची संख्या मोठी आहे. एका मतदारसंघात त्या तीन पक्षातून एक उमेदवार निवड करणं त्यांच्या नेत्यांसाठी सोपं काम नाही. आणि म्हणून रेडीमेड माल, ज्याला हिंदुत्वाची कास आहे, ज्याला हिंदुत्वाबद्दलचा आदर आहे, ज्यांना उमेदवारी तिकडे मिळणार नाही महायुतीमध्ये, असे रेडीमेड उमेदवार आपल्याकडे येतील, त्यांना मैदानात उतरवू. शिवा संघटना म्हणून आणि सेवा जनशक्ती पार्टी म्हणून हिंदू समाज पार्टीच्या पाठीमागं आम्ही ताकदीनं उभा टाकू. मुंबई परिसरामध्ये या भागात सेवा जनशक्ती पार्टी किंवा शिवा संघटना आम्ही उमेदवारी करणार नाही, परंतु इकडे हिंदू समाज पार्टी म्हणून जिथं तुम्ही लढाल तिथं पूर्ण ताकदीनं शिवा संघटना आणि सेवा जनशक्ती पार्टी ही हिंदू समाज पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभा टाकेल, एवढा विश्वास मी आजच्या प्रसंगी देतो. जर तुम्ही आम्ही सगळ्यांनी या पद्धतीनं लढलो आणि ठरवलं, बांधवांना दोनच वाघ निवडून येऊ द्या, मेंढरांची गरज नाही. विधिमंडळाच्या सभागृहामध्ये जर दोन आमदार आमची जर गेली तर यांची वाट लावण्यासाठी आम्ही कमी पडणार नाही, एवढा विश्वास आमच्या मनामध्ये.
दोन महिन्यानंतर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही जर ताकदीनं लढलो आणि दोनच आमदार जरी आम्ही निवडून आणले तर येणाऱ्या पुढच्या पंचवार्षिक योजनेतल्या विधानसभेमध्ये आम्ही पंचवीस आमदार केल्याशिवाय राहणार नाही. आणि जी नाराज झालेली मंडळी आहे त्यांनी काम केल्याच्या नंतर सुद्धा स्थान दिलं जात नाही, जिथं घमंड वाढलेली आहे, त्यांच्या डोक्यात गर्व वाढलेला आहे, अशांची मस्ती आणि गर्व जर जिरवायचा असेल तर आपल्या सगळ्यांना एकजुटीनं काम करावं लागेल. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे, केडरबेस संघटना असली पाहिजे, ग्राउंडवरती आम्ही काम केलं पाहिजे. आणि म्हणून मनोजजी तुम्ही नवीन आहात, मी चाळीस वर्ष राजकीय पक्षामध्ये काम करतोय, तीस वर्ष मी सामाजिक संघटनेचा प्रमुख म्हणून काम करतो आहे, तीस वर्ष मी महाराष्ट्रासह पाच राज्य आणि दोन देशामध्ये सेवा संघटनेचं काम करताना मला जो अनुभव आहे त्यातून मी राजकीय काम करण्यासाठी म्हणून हिंदू समाज पार्टीच्या जमलेल्या कार्यकर्त्यांना मी आवाहन करेल की दोन महिने जरी हातात असले तरी हरकत नाही, पुढच्या आठ दिवसानंतरचा कार्यक्रम हातात घ्या आणि हिंदू समाज पार्टीचं सभासद नोंदणी अभियान जाहीर करा. मला विश्वास आहे ज्या पक्षाच्या नावामध्ये हिंदू शब्द आहे म्हणून भारतीय जनता पार्टीची झोप उडालेली. आणि जर बोरिवली सारख्या विधानसभेमध्ये तुम्ही हिंदू समाज पार्टी म्हणून फक्त उमेदवार जरी उभा केला तर भाजपचा उमेदवार इथं झोपणार नाही, एवढी ताकद हिंदू समाज पार्टीची निर्माण झाल्याशिवाय. आणि मग काही वेळेला तुम्हाला निवडून येणं शक्य नसेल हरकत नाही, पण नक्की पाडायचं काम करावं लागेल. आणि ते पाडण्यासाठी म्हणून काही मतदारसंघ आपण निवडा, जी ताकद आमची असेल ती हिंदू समाज पार्टीच्या पाठीमागे आम्ही नक्की उभा करू. आणि सभासद नोंदणी अभियान मी उल्लेख यासाठी केला की आमच्या विचाराला जोडणारे किती लोक आहेत. हायटेक यंत्रणा आपल्याकडे आज उपलब्ध आहेत. तुम्ही एखादा जर ऍप बनवला आणि त्यावर नंबर दिला, मिस कॉल देण्याची जरी व्यवस्था केली, ज्यांना हिंदू समाज पार्टीचं सभासद व्हायचं आहे त्यांनी या नंबरला मिस कॉल द्या. एवढं जरी काम सुरुवात केलं तर मुंबईमध्ये मोठ्या संख्येनं हिंदू समाज पार्टीचे सभासद होतील. व महाराष्ट्रामध्ये माझ्या समोर बसलेली हिंदू समाज पार्टीची मुंबई, ठाणे किंवा पुणे याच्या व्यतिरिक्त धाराशिवच्या भागातलेही काही पदाधिकारी आहेत. आणि म्हणून आपण टार्गेट घेऊन एकाच वेळेला सगळ्या राज्यात जरी होणार नसेल तरीही काही टार्गेट घेऊन जिल्हे निवडा, मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली किंवा मीरा भाईंदर, भिवंडी, तुम्हाला इकडे जवळचा परिसर जेवढा आहे त्या भागांमध्ये आपल्या हिंदू समाज पार्टीच्या वतीनं सभासद नोंदणी अभियान आपण जाहीर करा आणि त्याचबरोबरीनं पत्रकार परिषदा किंवा जो मीडिया आहे ते मीडियाच्या माध्यमातून आपण घोषणा केली पाहिजे. मी तुम्हाला विश्वास देतो की आम्ही आमच्या ठिकाणी ताकदीनं उभा टाकतो आहोत आणि दोघं मिळून जिथं सेवा जनशक्ती पार्टी म्हणजे सेवा संघटना आणि त्यांच्या बरोबरीनं हिंदू समाज पार्टी हे दोघंच राहणार नाही, याला जोडून आणखी काही मित्रपक्ष आपल्यासोबत येण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांच्यासोबत आमची बोलणी चालू आहे. योग्य वेळी, योग्य पद्धतीनं, योग्य मतदारसंघामध्ये योग्य उमेदवार आपण मैदानात उतरवू आणि त्यातून निवडून आणण्यासाठी काही मोजकी मतदारसंघ हातात घेऊ, बाकीच्या ठिकाणी आम्ही पाडण्यासाठी आपण उभा टाकलो पाहिजे. आज जर आम्ही पाडण्याचं काम केलं तर ज्यांच्या डोक्यात मस्ती आहे, आम्ही सत्तेवर बसल्यानंतर काही करू शकतो, आम्ही गरिबांच्या झोपड्या उद्ध्वस्त करू शकतो, आम्ही बिल्डरांचे काटा काढू शकतो, आम्ही कोणाचाही खून करू शकतो, आम्ही काही केलं तर आमचं काही वाकडं होत नाही. अशा पद्धतीची हवा ज्यांच्या डोक्यात आहे त्यांना ते टायर पंक्चर करायला पिन बसते, फार मोठी कुऱ्हाड लागणार नाही. आणि हिंदू समाज पार्टी टायर पंक्चर करणारी पिन नक्की होऊ शकते. ती पिन म्हणून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी जर काम केलं तर नक्की हिंदू समाज पार्टीचं उज्ज्वल भविष्य, जे स्वप्न आमच्या कैलासवासी कमलेशजी तिवारी यांनी बघितलं होतं, पण त्यांचा निवडून खून करून याला संपवण्याचं पाप झालं, परंतु हा विचार थांबू शकत नाही. त्यांच्या सौभाग्यवती किरणताईंनी ही सूत्र हातात घेतली आणि महाराष्ट्रामध्ये मनोज तिवारीच्या हातामध्ये कमान दिली. नक्की येणाऱ्या काळामध्ये वेळ कमी असला तरीही आपण एकजुटीनं पुढे जाऊया आणि जर वेळ पडली तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये सेवा जनशक्ती पार्टी आणि हिंदू समाज पार्टी यांचं अलायन्स म्हणून, युती म्हणून आपण येणाऱ्या विधानसभेला धाडसानं पुढे पावलं टाकूया, एवढाच विश्वास देतो. ताकदीनं पुढे चला, एकजुटीनं पुढे चला, आपल्या एकजुटीला महत्व द्या, अशा प्रकारचं नम्र आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा, जय श्रीकृष्ण.
जय श्री कृष्णा. धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद सर. हम लोगों को जिस तरीके से.